हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी बरेचसे पदार्थ बनवले जातात. तर यापूर्वी आपण पाहिलेच आहेत काही रेसिपीज त्यातला त्यातलाच एक पदार्थ म्हणजे कढी, जी की आपल्या सगळ्यांनाही आवडती आणि बनवायलाही अतिशय सोपी असती. सगळ्यात अगोदर आपण पाहूया कढी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर त्यामध्ये आपण घेऊयात बेसन पीठ, लसणाच्या पाकळ्या घेऊयात आपण, कढीपत्ता, जिरं, हिरवी मिरची, मीठ घेऊयात चवीनुसार, थोडीशी हळदी पावडर आणि शेंगदाण्याची पूड. एवढं साहित्य आपल्याला कढी बनवण्यासाठी लागतं. तर चला आता पाहूया आपण कढी कशी बनवायची व त्याची पूर्ण पद्धत कशी आहे. तर सगळ्यात अगोदर आपण दही किंवा ताक घेऊयात. दही घेतलं तरीही चालतं, जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण घेऊ. आपल्याला जेवढी क्वांटिटी बनवायची त्यानुसार. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि आता आपण त्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठ टाकून त्याला रवीच्या साहाय्याने व्यवस्थित त्याच्या गुठळ्या फोडून घेऊयात. थंड असताना बेसन पीठ टाकल्यावर त्याच्या गुठळ्या जास्त होतही नाहीत आणि झाल्या तरी लगेच सुटतात. तर बेसन पिठाने कढीला खूप छान चव येते आणि हाच आहे तो आपला मेन इन्ग्रेडियंट, जेणेकरून कढी दाटसर पण होती आणि खायलाही खूप छान चव येते. तर कढीच्या फोडणीमध्ये बेसन पीठ न टाकता अशा प्रकारे जर आपण टाकलं तर कढी अजून छान होईल. तर असं पूर्णपणे बेसन पीठ ताकामध्ये मेल्ट करून घ्यायचं. आपलं कढीचं बॅटर बनून तयार आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करून घेऊया व त्यामध्ये दोन चम्मच तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात आणि नंतर आपण त्यामध्ये थोडीशी मोहरीही टाकून घेऊयात. जिरे आणि मोहरी व्यवस्थित फोडणीमध्ये तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता कढीला हवाच. कढी म्हणलं की त्यामध्ये कढीपत्ता लागतोच आणि कढीपत्त्याने खूप छान चव येते कढीला, अगदी सुंदर अशी. आणि कढीपत्त्याचंही त्यामध्ये व्यवस्थित मिश्रण झालं की आपण त्यामध्ये टाकून घेऊयात लसूण. लसणाची पेस्ट अगदी बारीक नाही करायची, ओबडधोबड करायची आणि मिरचीचीही पेस्ट ओबडधोबडच आपण फोडणीमध्ये टाकून घेऊयात. नेहमी आपण पेस्ट बनवूनच कढी करतो, तर एखाद्या वेळेस असंही करायला काही हरकत नाही आणि असं ओबडधोबड पेस्ट करूनही आपण कढी बनवली तर खूप छान होती चवीला. तर अशा प्रकारे एक दोन ते तीन मिनिटं आपण मंद आचेवर मिरची आणि लसूण परतून घेऊयात.
मिरची आणि लसूण व्यवस्थित परतून झाले की आपण त्यामध्ये शेंगदाण्याची पूड घालून घेऊयात आणि त्यामध्ये चिमूटभर हळदी पण टाकून घ्यायची व हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचे. आता आपण गॅसची फ्लेम थोडीशी जास्त करून हे सर्व जिन्नस परतून घेऊयात. अशा प्रकारे हे परतून घेऊ जेणेकरून शेंगदाणा पूडमध्ये फोडणीची पूर्ण चव जाईल. एक दोन ते तीन मिनिटं परतून आता आपण यामध्ये आपण बनवलेले कढीचे बॅटर टाकून घेऊयात. कढीचे बॅटर फोडणीमध्ये टाकून आपण याला व्यवस्थित मिसळून घेऊयात. तर एवढं सोपं होतं कढी बनवणं. कढी बनवायला अगदी सोपी असते आणि खायलाही बऱ्याच जणांना भातासोबत कढी भज्जे वगैरे या रेसिपीसोबत कढी आवडतेच. तर मग तुम्हालाही कढी बनवता येत नसेल तर ही मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे परफेक्ट कढीची रेसिपी. तर तुम्ही ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला कढी बनवण्यासाठी नक्कीच हेल्प होईल. आणि आता पितृपक्षामध्ये पण नैवेद्यासाठी कढी बनवली जाते, तर त्यासाठीही तुम्हाला ही रेसिपी नक्कीच हेल्पफुल राहील. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटं आपण कढीला एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊयात. एक उकळी येईपर्यंत कढी शिजवून घ्यायची, कारण त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं असतं, तर पिटाळ लागू नये म्हणून एक दोन मिनिटं फुल गॅसवर आपण कढी शिजवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली कढी बनवून तयार होते. तर असं काही अवघड नाही बनवणं आणि मेन म्हणजे सध्या तरी पितृपक्षासाठी आपल्याला कढी बनवावीच लागते. तर तुम्ही माझी रेसिपी पाहून नक्की बनवा व आणखी तुम्हाला पितृपक्षाच्या वेगवेगळ्या रेसिपीज हव्या असतील तर माझ्या चॅनलवर नक्की चेक करा, तुम्हाला त्या रेसिपीज भेटतील. गव्हाची खीर, पाटवडी व आणखी बऱ्याचशा रेसिपी मी माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्हाला त्या पाहायला मिळतील व तुम्हाला रेसिपीज ट्राय करण्यासाठी नक्कीच त्याची हेल्प होईल. तर कशी वाटली माझी कढीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला स्वयंपाक परफेक्ट शिकायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा. तर तुम्ही पाहू शकतात आपली परफेक्ट आणि टेस्टी कढीला उकळी आलेली आहे आणि दिसताच खूप सुंदर दिसते. आता तुम्ही ही कढी नैवेद्यासाठी बनवा किंवा कढी.